हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण इझी नाश्ता करणार आहोत, लेझी मॉर्निंगचा इझी नाश्ता म्हणा त्याला. चला तर मग करूया आपण छानपैकी मोकळे मोकळे पोहे. मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. मी थोड्या जाडसरच कापणार आहेत, म्हणजे लहान मुलं बाजूला काढू शकतील. मी 2 छोटे कांदे घेतले आहेत, ते कांदे देखील कापून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा जास्त बारीक नाही करायचा आहे. मंडळी, माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आता पोहे मी 2 वाटी घेते, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्यायचे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे. एका कढईत आपण तेल टाकूया, 2-3 चमचे तुमच्या अंदाजाने तेल टाका. पोह्यांच्या क्वांटिटीवर अवलंबून असतं तेल किती टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. प्रथम शेंगदाणे कुरकुरीतच छान लागतात पोह्यांमध्ये, त्यामुळे शेंगदाणे सगळ्यात प्रथम तळून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅसची फ्लेम तर मंदच ठेवायची आहे आपल्याला. शेंगदाणे तळतायत तोपर्यंत आपण लिंबू देखील कापून घेऊया. लिंबू पोह्यांमध्ये पिळून घ्यायचं आहे. अर्ध लिंबू पिळून घेते, अर्ध मी पोह्यांवर सर्व करणार आहे. लिंबू पिळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे छोटा. पोह्यांमध्येच टाकायचं, तेलामध्ये नाही टाकायचं. पोह्यांना सगळीकडे छान लागतं. मग मी 1 चमचा छोटी साखर घेतली आहे, साखर टाकायची आहे 1 चमचा. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मी मीठ थोडं कमी टाकते कारण की मी कांदा परतत असताना देखील थोडं मीठ टाकणार आहे. हे एकत्रितपणे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे शेंगदाणे देखील छान तळतात आपले. शेंगदाणे शक्यतो मीडियम लो फ्लेमवरच तळायचे, कुरकुरीत होतात छान. आता शेंगदाणे काढून घेऊया आपले. शेंगदाणे तळून झाले. त्याच तेलामध्ये मी आता बाकी जिन्नस टाकून पोहे करणार आहे. पोहे म्हटले की सगळ्यांचाच आवडीचा नाश्ता असतो, अगदी झटपट बनतो. 7-8 मिनिटांमध्ये पोहे तयार होतात. पोटभरीचा देखील असतो, लहानपासून मोठे सगळेच आवडीने खातील. त्याच तेलामध्ये मी 1 चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये जिरे टाकायचं आहे 1 चमचा. जिरे तडतडले की आपण त्यामध्ये कांदा टाकूया. आता हिंग देखील टाकायचं, पोह्यांमध्ये अवश्य हिंग टाकायचं. पोहे डायजेस्टला थोडेसे अवघड असतात म्हणून हिंग टाकल्याने त्याची टेस्ट पण इन्हॅन्स होते, डायजेशन पण चांगलं होतं. हिंग परतल्यानंतर आपण त्यामध्ये आता चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा देखील छान परतून घेऊया. कांदा परतत असताना मी त्यामध्ये हिरवी मिरची देखील टाकणार आहे. हिरवी मिरची टाकल्यानंतर कढीपत्ता टाकायचा. अगदी कमी साहित्यात पोटभरीचा नाश्ता आहे. सकाळी मॉर्निंगचा ब्रेकफास्ट छान असला की आपला दिवस देखील छान जातो, म्हणून ब्रेकफास्ट अवश्यच करायचा आहे, सगळ्यांनीच करायचा ब्रेकफास्ट. आपली मॉर्निंग छान होते त्याच्याने, दिवसभर आपल्याला एनर्जी असते. सगळं परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता पोहे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला सगळे.
पोहे टाकून छान मिक्स करायचं तेलामध्ये. मला मोजून 7 ते 8 मिनिट लागले हे पोहे करायसाठी. ज्या दिवशी आपल्याला सगळं काही करायचा कंटाळा त्या दिवशी नक्की पोहे करून खावे. पोहे छान तेलामध्ये परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथं मी मीडियम टू लोच गॅसवर करते सगळं. आता मी गॅसची फ्लेम बंद करून पोह्यांना छान वाफ काढून घेणार आहे. पोहे मिक्स केल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचे आहे आपल्याला. गॅस मंद करावा. झाकण 5 मिनिटांनी उघडून पुन्हा पोहे हलवून घ्यायचे आहे आपल्याला. पोहे हलवून घ्या. आता कोथिंबीर बारीक चिरलेली आपण स्वच्छ धुतलेली ती कोथिंबीर टाकून घेऊया पोह्यांवरती. कोथिंबीर देखील मिक्स करून घ्या पोहे. या पद्धतीने तुम्ही पोहे केल्यास पोहे हे मऊसूत मोकळे मोकळे तयार होतात, चवीला देखील छान लागतात. थोडी साखर टाकल्याने पोह्यांची चव इन्हॅन्स होते, शिवाय पोहे खाताना आपल्याला दट्टा बसत नाही. कोथिंबीर टाकल्यानंतर झाकून घेतला आणि 5 मिनिटे मी वाफ काढून घेतली आहे. आता आपण गरमागरम पोहे सर्व करूया. पोहे बघून तोंडाला पाणी आलं ना मंडळी. मी एका डिशमध्ये पोहे घेतले. मी वरून शेंगदाणे घातले आहेत तळलेले. वरून शेंगदाणे घातल्याने कुरकुरीत असतात, छान लागतात. त्यावर खोबऱ्याचा किस घेतला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आणि इथे मी खोबऱ्याच्या किसवर मी 0 नंबरची शेव वापरणार आहे. पोह्यांवर शेव खूप छान लागते, डोळ्याला दिसायला छान दिसते, चवीला देखील अप्रतिम लागते. चला मंडळी, गरम गरम नाश्ता करून घेऊया आपण. प्लीज माझे रेसिपीज आवडले मला सबस्क्राईब करा. Thanks for watching.